दोडामार्ग तालुक्यातील सासोली येथील सामायिक जमिनीतील काही सर्वे नंबरच्या सातबारावर नाव नसतानाही केवळ परप्रांतीयांसाठी काम करणाऱ्या भूमी अभिलेखचे उपअधीक्षक विनायक ठाकरे यांचे ग्रामस्थांनी पितळच उघडे पाडले. सातबारावर नाव नसतानाही त्या परप्रांतीय व्यक्तीने अखत्यारपत्र दिलेच कसे? तुम्ही आम्हा सहहिस्सेदारांना कोणत्या नियमानुसार नोटीस बजावली याबाबत प्रथम उत्तर द्या. पोट हिश्श्याचा दिवाणी आदेश नसताना सामायिक क्षेत्रात तुम्हाला मोजणीचा अधिकार कोणी दिला, अशा प्रश्नांचा भडीमार ग्रामस्थांनी विनायक ठाकरे यांच्यावर केलाय.
कोण राजेश खन्ना? माझ्या गावातला जो शेतकरी आहे गोरगरीब, त्या माणसाला तुम्ही न्याय मागायला लावताय. हे हद्दी कशा काय झाल्या? आज मोजणी आला तुम्ही ना, ही कशी काय फॅन्सिंग झाली?
ही अर्धी कशी झाली?
थांब 2 मिनिटं.
दाखवलं तुमच्या वहिवाटी दाखवा ना.
ही मोजणी ना, ही मोजणी व्हायची आहे ना, मग फॅन्सिंग कसं झालं? हे फॅन्सिंग कसं झालं?
प्रत्येकाला विनंती केली, ऐका ना, प्रत्येकाला विनंती केली की सगळ्यांची
तुम्ही मोजणी करायला आलात ना आज, ही दुसऱ्यांदा मोजणी आहे तुमची. ही मोजणी तुमची दुसऱ्यांदा आहे, बोगस मोजणी आहे.
पहिली मोजणी ती होती, ही वेगळी आहे.
मला सांगा, सामायिक जमिनीचा पोट हिस्सा मोजणी कशी काय होते? ही सामायिक जमीन आहे ना, 200 किती किती भागदार, सगळ्या शेतकऱ्यांची संमती आहे का?
हो, काही नियमानुसार आहे ना, अर्ज दाखल केल्यावर आपण मोजणी करतोय आणि मोजणी केल्यानंतर
कुठला नियम, कसले नियम? तुम्ही सत्तेच्या जोरावर, प्रशासनाच्या जोरावर ही मस्ती करताय.
आपण मोजणी करून आहे ना,
तुमच्या जर तुमची तुमची स्वतःची जमीन असती अशी दिली असती काय?
किती पैसे खाल्ले तो तुम्ही?
हा तसं काही हे नाही आहे, ते काही बोलू नका.
सगळं पैसे खाऊनच केले नाव कशाला?
चला, आम्ही द्यायला तयार आहोत.
खन्ना कशाला पाहिजे, कन्सील कशाला पाहिजे तुमची नावाला?
तुम्ही
आणि कसली बोगस नौटंकी लावली आहे?
नाही नाही, जे काही आहे ते आपण
सगळं तयार तुमचं रेकॉर्ड,
काय
नियमानुसारच करतो.
सगळं रेकॉर्ड तुमचं तयार आहे.
नियमानुसार केलेलं आहे हो तुम्ही?
या सगळ्या फेन्सिंग सुरू कशामुळे झाल्या? मोजणी व्हायची आहे ना, म्हणजे कसं काय फेन्सिंग कोणी केली? कोणी केली फेन्सिंग ही? काढा तुम्ही कशा तुम्ही सगळे सातबारा
आम्ही काही नाही, आमचं काम
आणि एवढे विरोधक असताना ते मोजणी करूच शकत नाही.
तुम्ही केलेले आहेत.
फक्त मोजणीच आहे
पोलीस साहेब
मोजणी करा तुम्ही
आणि पहिल्यांदाच या
साहेब पोलीस
आणि नोट करा आणि
जागेवर आलोय.
अधिकारी साहेब,
कॅन्सल करा.
हा.
अधिकाऱ्यांना तुम्हाला विनंती आहे माझी, तुम्ही कायदा आणि सुव्यवस्था राखण्यासाठी पोलीस आहात, तुम्ही काही महसूलचे अधिकारी नाही आहेत. माझं म्हणणं, तुम्ही योग्य गोष्टीचं समर्थन करा. जर चुकीच्या पद्धतीने हे सगळं होत असेल तर त्याला पोलीस प्रोटेक्शन आपण देऊ नये.
ठिकाणी मोजणी चालू होती त्या ठिकाणी आम्ही पूर्णपणे कायदेशीर म्हणजे अंकित यशपाल कन्सल ह्याच्या नावाने जी त्यांनी नोटीस आम्हाला काढलेल्या होत्या त्या अंकित यशपाल कन्सल आणि जो त्यांचा कुलक्तर म्हणून होता त्यांचे नावाने आम्हाला नोटीस आली. पण काही ठिकाणी अंकित यशपाल आता 200 7/12 201मध्ये 199मध्ये अंकित यशपाल कन्सल नाव पण नाही सातबारामध्ये. दुसरी गोष्ट अशी की अंकित यशपाल कन्सलच्या नावाने नोटिसा काढून अरोरा, जैन, अंकित, त्याच्यानंतर तो सुंदरियाल ह्या अलग अलग नावाची जी माणसं आहेत त्यांच्या नावाने जमिनी मोजण्याचं काम करतायत. म्हणजे हा सरळ सरळ म्हणजे कायद्याचा भंग आहे आणि गोरगरीब जनतेला हा म्हणजे साधारण जवळपास तोंडापुढे फसवण्याचा प्रकार ह्या ठिकाणी चालू आहे. ह्यात फक्त मला बोलायचं होतं.